Kala Darpan News.
हुपरी नगर परिषद अंतर्गत सुरू असलेल्या पथविक्रेता समितीच्या ओबीसी प्रवर्गातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संतोष परीट यांचा अर्ज भरण्यात आला होता. यावेळी ओबीसी प्रवर्गातून एकच अर्ज आल्यामुळे ही निवड बिनविरोध झाली असल्याचं जाहीर केलं. तसेच सर्वसाधारण गटातील दोन जागांसाठी झालेल्या निवडणुकीत संताजी पाटील यांना 16 मते मिळाली. यांचा काही मतांनी पराभव झाला. या दोन्ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लढवण्यात आल्या होत्या. तर अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती आणि दिव्यांग महिला या गटातून अर्ज प्राप्त झाले नसल्यामुळे त्या तीन जागा रिक्त राहिल्या आहेत. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून सर्वच पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी कंबर कसल्याने निवडणुकीत चांगलाच रंग चढला होता. शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, गोंधळी समाजाचे अध्यक्ष अभिनव गोंधळी, मनसे तालुका प्रमुख दौलतराव पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हांडे, संजय पाटील, सुहास माने, दादासो कमते, अमोल देशपांडे यांनीही निवडणूक पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय. तसेच पक्षातील सर्वच पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेतला होता. ही निवड प्रक्रिया मुख्याधिकारी अजय नरळे आणि पोलीस निरीक्षक चौखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडली.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.